Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
औंधसह सोळा गावे अधिक तीन व इतर वंचित गावांना पाणी मिळावे यासाठी वडूज तहसीलदार कचेरीवर जन आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. संघर्ष समितीमार्फत या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आक्रोश महामोर्चाला सर्वपक्षीय पाठिंबा मिळाला. सर्व गावांच्या उपसा जलसिंचन योजनेला त्वरित निधी मिळावा व कामाला जलद गतीने सुरुवात व्हावी ही प्रमुख मागणी घेऊन हा जनाक्रोश महामोर्चा काढण्यात आला होता.
एकच लक्ष, आवाज एकच लक्ष. जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर सरकार आमच्या दारी नको, आपण जाऊया मुख्यमंत्र्यांच्या दारी. याच्यामध्ये मी ठराव वाचतोय, तुम्हाला जर मान्य असेल तर सगळ्यांनी हात वर करायचा. पहिला ठराव, औंधसह सोळा गाव संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व महिला, शेतकरी, सर्व आबालवृद्ध सर्व असा ठराव करतो की येत्या बजेटमध्ये औंधसह सोळा अधिक तीन जी काही वंचित गावांची योजना आहे त्या योजनेवर तात्कालिक निधी पडला नाही तर आमच्या गावातील सगळी सरकारी वसुली तातडीनं बंद करावी. मंजूर? ठराव क्रमांक दोन, दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांची पोरं जी काही शाळेमध्ये शिकतायत त्या सगळ्या शाळांचे सरसकट सगळ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ. ठराव मंजूर. ठराव क्रमांक तीन, कुठल्याही खाजगी सरकारी बँका, पतसंस्था यांचे रखडलेले हप्ते, एखादा जर अधिकारी, एखादा जर बँकेचा माणूस दारात दिसला, त्याला मारहाण झाली आणि चुकीच्या पद्धतीनं जर काय झालं तर आम्ही जबाबदार नाही, एकही हप्ता भरणार नाही. ठराव मंजूर. ठराव क्रमांक चार, या वंचित गावातील सर्व शेती पाण्याच्या संदर्भात एमएससीबीचे सगळे काय प्रश्न असतील, डीपीचे असतील, शेतकऱ्याला संबंधित असणारे सगळे प्रश्न तात्कालिक सरकारनं अजेंड्यावर घ्यावे. दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना ज्या काय सवलती द्यायच्या त्या तात्काळ द्याव्या, अन्यथा आम्ही कायदा हातात घेऊ. मंजूर.
आणि मग जसा संघर्ष समितीला आज संपूर्ण खटाव तालुक्यानं पाठिंबा दिलाय, ज्यांच्या भागात टेंभूचं पाणी आलं त्या सगळ्या गावांनी कलडनच्या इथे येऊन आपल्याला पाठिंबा दिलाय. इर्जी करायची का? पैरा करायचा का? मग आम्ही औंध सोळा अधिक तीन गावची वंचित गावची संघर्ष समिती आज हुतात्म्यांना स्मरून शपथ घेतो की खटाव तालुक्यातील इतर वंचित गावांना ज्या ज्यावेळी गरज पडेल त्या त्यावेळी औंधची ही सगळी बावीस गावं महिला, शेतकरी, आबालवृद्ध, तरुण खांद्याला खांदा लावून त्या गावांच्या लढ्यामध्ये सामील होऊ. ठराव मंजूर. पाणी आमच्या हक्काचं.
आताच सरकार हे सर्व पक्ष आहे, जे आहेत पक्षात ते सर्व सर्व मांडीला मांडी लावून बसले. विरोधी पक्षात पण काँग्रेस मांडीला मांडी लावून बसले. आम्हाला पाणी कोण देणार? आमचं हे आंदोलन आहे, हे काय आम्ही चुकीच्या पद्धतीने काढलंय का? याचा जबाब तुम्ही सगळ्यांनी दिला पाहिजे. मला एवढं सांगायचं आहे की सात जानेवारी दोन हजार बावीस ला पाणी आरक्षण झालं, मागील सरकारने केलं. या तालुक्याच्या प्रतिनिधीने प्रश्न मांडला अधिवेशनामध्ये. नुसता प्रश्न मांडून चालणार नाही, तर या येणाऱ्या काळामध्ये या भागाला पाणी कधी देणार? कारण तुम्ही सगळे बरोबर आहे, आमची जनता बरोबर आहे. आमच्या मुलाबाळांना शिक्षण नाही, आमची मुलाबाळ जाणार कुठं? आमची मुलाबाळ व्यसनाधीन करायचं काम तुम्ही केलंय. गावागावामध्ये आजपर्यंत विचार केला तर मुलांना रोजगार नाही. जर पाणी आलं तर आमची शेती फुलल आणि आमच्या आई बहिणीच्या हाताला काम मिळेल, आमच्या पोराबाळांना काम मिळेल. महत्वाचं मला एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्याचे मुख्यमंत्री हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, अजितदादा असतील हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, पालकमंत्री हे सगळे आपल्या जिल्ह्याचे आहेत, सर्व पक्षाचे नेते मंडळी असणारे हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, प्रतिनिधी आहेत तालुक्याचे तेही आपल्या जिल्ह्याचे आहेत. मग पाणी का येत नाही? या पाण्यासाठी आम्ही काय चुकीची मागणी करतोय का? आम्हाला पाणी पाणी कधी येणार? हा सर्व पक्षांना आमचा जाब विचारतोय, कारण का आम्ही तुम्हाला सर्वांनी मतदान केलंय, सगळ्या पक्षांना मतदान केलंय.
बावीस गावाचा ज्वलंत प्रश्न दोन हजार तेरा तेरापासून चालू आहे. विविध आंदोलन घडली आणि त्याला मूर्त स्वरूप मागच्या वेळेस आलं आणि तांत्रिक बाब बाबीमध्ये सोळा गावसाठी तत्वता मान्यता मिळाली, परंतु आज अखेर त्याच्यावरती आर्थिक तरतूद झालेली आहे. साधारण चारशे कोटीचं हे बजेट आहे आणि त्याची तरतूद तातडीनं व्हायला पाहिजे. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे खासदार असतील, ह्यांनी कधी ह्या प्रामुख्याने मागणीकडे लक्ष दिलेलं नाही आणि सातत्यानं अडवण्याची भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी त्यांनी जर हे लवकरात लवकर, आज त्यांचं डबल इंजिनचं सरकार आहे, महाराष्ट्रात आहे, केंद्रात आहे, सातत्यानं डबल इंजिनचा उल्लेख करतात, परंतु या विभागातील हुतात्म्यांचा जो खटाव तालुका आहे, या विभागातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याचं काम यांनी पंधरा वर्षापासून केलेलं आहे. त्याचा जाब जनता नक्कीच विचारतील आणि ही संघर्ष समिती अतिशय होतकरू आणि अभ्यास आहे, त्यांनी हा जो संघर्ष चालू ठेवलेला आहे त्याला आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून पाठबळ देऊन ह्या संघर्षामध्ये या विभागातला एक शेतकरी घटक म्हणून आम्ही सगळे सामील आहोत, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
या मोर्चामध्ये प्रामुख्यानं माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. त्यांनी आपली दुःख या ठिकाणी मांडलेलं आहे. अनेक वर्ष हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी ते प्रयत्न करतायत. या सोळा गावासाठी सव्वा टी एम सी पाण्याचं आरक्षण झालंय, काही अंशी आपल्याला यश आलेलं आहे, पण प्रत्यक्ष आर्थिक तरतूद जोपर्यंत होत नाही आणि कामाला सुरू सुरुवात होऊन शेतात पाणी जात नाही तोपर्यंत ते पाणी उपलब्ध झाले असं म्हणता येणार नाही. माण आणि खटावमध्ये जे काही पाणी आरक्षित झालेलं आहे ते पाणी आतापर्यंत त्यातलं पंचवीस टक्केच पाणी फक्त वापरलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलं नाही, निष्क्रियता दाखवली आहे आणि त्यामुळं या दोन्ही तालुक्याच्या माती आज ही दुष्काळाची वस्तू द्या. कुणाला तरी लोकप्रतिनिधीला भेटायचं आणि मगच पाणी सोडायचं ही प्रवृत्ती आणि हा विचार हा माण आणि खटावमधल्या लोकांसाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे. आणि म्हणून हे पाणी ज्या ज्या ठिकाणी पोहोचलंय ते पाणी इव्हेंट करायसाठी न थांबवता प्रत्यक्ष लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण मागणी करतो. ही मागणी करत असताना ही सोळा गावं आणि खटाव तालुक्यातली आणि माण तालुक्यातली इतर गावं ज्या ठिकाणी पाणी आज आरक्षित झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी संघर्ष जो लागेल त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेब आम्ही सर्वजण या प्रश्नासाठी संघर्ष समितीने जो लढा उभा केला आहे त्याच्यामध्ये ठामपणे पाठिंबा देऊ.
जनतेच्या भावना आहेत, तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे मी शासनापर्यंत आजच्या आज पोहोचवायची व्यवस्था करतो.
धन्यवाद.